नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की निफ्टीसाठी आपण वरच्या बाजूला 22,825 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे, खालच्या बाजूला 22,725 ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली आहे. आणि जर तुम्ही ह्याच्या आधी आपण विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम असलेला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ बघा, कारण त्यामध्ये आपण थोड्याशा मोठ्या टाइम फ्रेममध्ये या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्याच्या साहाय्यानं काही लेवल्स पण मी तुम्हाला त्याच्यामध्ये काढून दिलेले आहेत. तर त्या लेवल्स तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि येणाऱ्या काळात तशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होतीये का हे लक्षात घेऊ शकता. तो व्हिडिओ बघून जर आजचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला आणखीनच हे विश्लेषण जे आहे हे व्यवस्थित तुमच्या लक्षात येऊ शकेल. तर आता आपण आपल्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर खालच्या बाजूला 22,725, वरच्या बाजूला 22,825 अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेले आहेत. त्याचसोबत जर तुम्ही ह्या दोन शेवटच्या कॅन्डलकडे लक्षपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न पण दिसलाय. सध्या आपल्याला माहिती आहे मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड चालू आहे, बरोबर. तर त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतंय की ओपनिंग नंतर खालच्या बाजूला मुवमेंट येऊ शकते आणि खालच्या बाजूला मुवमेंट आली आणि जर समजा 22,725 ही लेवल खालच्या बाजूने ब्रेक झाली तर काय होईल, खाली जात असताना मग 22,675, 22,625 आणि 22,575 या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणानं गॅपअप ओपन झालं आणि वरच्या दिशेला जायला लागलं, 22,825च्या सुद्धा वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग कदाचित हे जे सेलिंग झालेलं आहे याच्यामध्ये थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि 22,825च्या वर टिकल्यानंतर 22,875, 22,925 आणि 22,975 या लेवल देखील आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ओपनिंग कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर कोणत्या बाजूने आपल्याला ब्रेकआउट होतोय हे उद्यासाठी अर्थात सोमवारसाठी इम्पॉर्टंट असणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे लक्षात ठेवायच्या. तर हे झालं निफ्टीचं आपल्या 3 टार्गेट थिअरीनुसार केलेलं विश्लेषण. आता मी ज्या नवीन प्रकारे विश्लेषण करायला सुरुवात केली आहे त्या प्रकारे मी तुम्हाला इथे विश्लेषण दाखवायला सुरुवात करतो. आपण काय करूया, थोडंसं मी तुम्हाला इथे झूम लेवल ऍडजस्ट करतो आणि चार्ट जो आहे हा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये दाखवतो. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथल्यासाठी आपल्याला काय दिसतंय, इथल्यासाठी आपल्याला ह्या दोन लेवल ज्या आहेत ह्या रिव्हर्सल झोन आहेत असं दिसतंय. ओके, वरच्या बाजूला कोणती लेवल आहे, 22,802 ची लेवल आहे. पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. खालच्या बाजूला कुठली लेवल आहे, 22,772 ची लेवल आहे. आणि हा जो आहे हा रिव्हर्सल झोन आहे. आपल्याला आता माहिती झालंच आहे की खालनं जेव्हा किंमत वर येते ते इथे टच करून खाली जाऊ शकते किंवा खालनं वर आल्यानंतर इथनं परत खाली जाऊ शकते. तर ह्या असे सगळे ऑप्शन आपल्याला आता माहीत झालेले आहेत, बरोबर. तर ह्या पद्धतीनं आपल्याला कुठनंही जर अशा पद्धतीनं रिव्हर्सल दिसलं तर आपण काय करू शकतो, त्या त्या वेळेला त्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपल्याला मंदीचं विश्लेषण करू शकतो. आता ट्रेड कधी करायचा, कुठे करायचा, हा ज्याच्या त्याच्या विश्लेषणाचा भाग आहे, त्याबद्दल मी तुम्हाला काही सांगणार नाही. मी तुम्हाला फक्त विश्लेषण कसं करायचं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणार. आता हा रिव्हर्सल झोन आहे आपल्याला लक्षात आलं आणि रिव्हर्सल झोनला आपण कसं विश्लेषण करतो ते पण लक्षात आलं. आता रिव्हर्सल झालं समजा, आता ऑलरेडी झालेलं दिसतंय आपल्याला इथे बघा, म्हणजे वरच्या दोन्ही लेवलला आपल्याला ब्रेक केलं होतं आणि किंमत खाली आली होती, बरोबर. रिव्हर्सल झालेलं दिसतंय. तर टार्गेट काय असणार, तर पहिलं टार्गेट आपण इथे बघू शकतो की 22,736 हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल. म्हणजे आपल्याला आता काय कळतंय, ओपनिंग नंतर खालच्या दिशेनं जाण्याची शक्यता दाट दिसतेय. 22,736 हे पहिलं टार्गेट आहे, हे येण्याची शक्यता पण दाट आहे, बरोबर. दुसरं जे टार्गेट आहे तर ते दुसरं टार्गेट आहे 22,708चं. आता ही जी दोन टार्गेट आहेत ना ह्याला फार महत्व आहे. कधी कधी काय होतं, हे टार्गेट अचीव होतं आणि रिव्हर्सल येतं, कधी कधी ह्या दोघांच्या मध्ये येऊन रिव्हर्सल येतं, कधी कधी ह्या लेवल पर्यंत येऊन रिव्हर्सल येतं. ओके, तर त्यामुळे आपल्याला ते बघणं आवश्यक आहे. जर काही कारणानं ही लेवल सुद्धा ब्रेक झाली, म्हणजे 22,708 ची लेवल ब्रेक झाली, तर मग हे जे आपलं तिसरं टार्गेट आहे हे येण्याची शक्यता थोडी वाढते, बरोबर. आणि हे टार्गेट कुठलं आहे, 22,680चं टार्गेट आहे, बरोबर. म्हणजे ही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्यासाठी हीच दोन टार्गेट आहेत. सगळ्यात जास्त कॉन्फिडन्स आपल्याला कुठपर्यंत राहणार आहे, ह्या ठिकाणपर्यंत, म्हणजे इथून इथपर्यंत इथपर्यंतच आपल्याला जास्त कॉन्फिडन्स असणार. खाली गेलं तर उत्तम, बरोबर, जास्तीत जास्त इथपर्यंत जाऊ शकतं. आणि ही लेवल जर ब्रेक झाली तर मग आपल्याला 22,680चं टार्गेट बघायला मिळू शकतं. इथे सुद्धा जसं मी इथे दाखवलंय तुम्हाला तसंच इथे घडू शकतं. इथनं रिव्हर्सल येऊ शकतं, थोडंसं खाली जाऊन रिव्हर्सल येऊ शकतं किंवा एकदम इथे जाऊन रिव्हर्सल येऊ शकतं, बरोबर. मग हे चौथं टार्गेट जे आहे हे सुद्धा आपल्याला येताना बघायला मिळू शकतं. हे टार्गेट कोणतं आहे, तर 22,644. तुम्ही काय करू शकता, पाहिजे असेल तर याचा एक स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता ह्याबरोबर मी थोडंसं तुम्हाला आणखीन एक दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे.
असा जर आपल्याला समजा विचार करायचा झाला, विश्लेषण करायचं झालं तर आपला स्टॉप लॉस कुठे असला पाहिजे, टार्गेट आपण बघितली, एंट्री आपण कुठे आहे ती समजून घेतली, स्टॉप लॉस कुठे असला पाहिजे, तर स्टॉप लॉस आहे 22,825चा. 22,825ला टच जरी झालं तरी, म्हणजे आता इथे असं नाही सांगत आहे मी की आपल्याला इथे वर क्लोज झालं पाहिजे, त्याच्या वर आपल्याला जर हाय जात असेल आणि तो हाय नेक्स्ट कॅन्डलनं मोडत असेल तर आपल्याला स्टॉप लॉस, असं नाही आहे. 22,825ला टच जरी झालं तरी आपला स्टॉप लॉस हिट झाला, आपल्याला असं ते विश्लेषण आपल्याला करावं लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न येतात, काही प्रश्न आलेले आहेत मागच्या आठवड्यात, तर त्याच्यासाठी मी थोडंसं डिटेलमध्ये विश्लेषण करतोय, म्हणजे सर्वांना ह्या सर्व गोष्टी लक्षात येतील. आता थोडंसं मी काय करतो ते सांगतो तुम्हाला. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी समजा ट्रेड करतोय, तर माझ्या दृष्टीनं काय आहे, ह्या लेवलचं म्हणजे खालनं वर आली आहे किंमत, ह्या लेवलला जाऊन इथे रिव्हर्सल आलं, मग इथे ट्रेड का नाही घेतला, तर त्याच्यासाठी माझी पद्धत अशी आहे. पण ह्याच्यामध्ये थोडंसं 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये रिस्क थोडीशी वाढते, थोडंसं आपल्याला स्टॉप लॉस मोठा येऊ शकतो. कसं काय ते मी तुम्हाला सांगतो. आता इथे काय झालं बघा, इथे रिव्हर्सल झालं, रिव्हर्सल झोनमध्ये आलं, रिव्हर्सल झालं, पण हा जो लो बनला हा काही नेक्स्ट कॅन्डलनं मोडला नाही. मी ट्रेड घ्यायचा असेल तर लो ब्रेक होण्याची वाट बघणार, मला जर स्टॉप लॉस असेल तर नुसतं टच झालं तरी मला स्टॉप लॉस हिट झाला असं समजून मी बाहेर पडणार. नंतर परत जर समजा किंमत वर गेली, म्हणजे असं होऊ शकतं वर गेली आणि स्टॉप लॉस हिट झाला, आपण बाहेर पडलो. परत जर वर जाऊन खाली यायला लागले आणि परत जर ही लेवल ब्रेक व्हायला लागली तर मी विचार करू शकतो. अर्थात त्यावेळेला रिस्क थोडी जास्त असणार आहे, कारण आपलं सगळं जे स्ट्रक्चर आहे ते डिस्टर्ब झालंय, पण अशा वेळेला आपण पुन्हा त्याचा विचार करू शकतो. तर इथे आपल्याला लक्षात घ्यायचं की इथे ब्रेकआउट तर मिळाला खाली, पण त्याचा लो तुटला नाही. इथे काय झालं बघा, इथे लेवललाच आपल्याला सपोर्ट घेतला. इथे काय झालं, इथे तोपर्यंत ही लेवल टच झाली नव्हती. ही लेवल ज्या वेळेला टच झाली आपल्याला काय झालं, त्या लेवलच्या खाली क्लोजिंग मिळालं, ह्या लेवलचा लो तुटला, तिथे आपण ट्रेड घेऊ शकतो. आता ही माझी सिस्टीम झाली, ह्याच्यासाठी मी विश्लेषण केलेलं असणार आहे, माझा स्वतःचा त्याच्यासाठीचा अभ्यास असणार आहे आणि त्यानंतर माझी रिस्क घेण्याची क्षमता आहे. मी तुम्हाला इथे ट्रेड घ्या असं सांगत नाही, मी कुठे घेतला असता ते तुम्हाला सांगतोय. आणि ह्याच्यामुळे होतं काय की मी जर तिथे ट्रेड घेतला तर आपल्याला रिस्क रिवॉर्ड, मी मुद्दाम हे रिस्क रिवॉर्डचं पण काढून ठेवलंय. इथे समजा जर ट्रेड घेतला तर माझा स्टॉप लॉस इथे आहे, टार्गेट पहिलं माझं हे आहे, तर रिस्क रिवॉर्ड बघितला तुम्हाला इथे वाचता येत असेल तर 1.42 आहे. म्हणजे आपण असं समजूया एकाला 1:1.5 असा स्टॉप लॉस आहे. म्हणजे 1 रुपया जर तुम्ही रिस्क घेणार असाल तर 1.5 रुपया तुम्हाला रिवॉर्ड आहे. 1:1.5 असा रिवॉर्ड आहे. 1.4 आहे, आपण हिशोबाला 1.5 पकडू. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे रिवॉर्ड मिळू शकतो.
आता आपण पुढे जाऊया. समजा दुसरं टार्गेट आलं, ओके, इथे दुसरं टार्गेट आलं, दुसरं टार्गेट आलं तर आपल्याला 1:2.25 म्हणजे 2.25, एकाला दोन, 2.25 रुपये, 1 रुपया जर रिस्क घेत असू तर 2.25 रुपये आपल्याला रिवॉर्ड आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिळू शकतं. पण आता तुम्ही म्हणाल सर हे तर होऊन गेलेली गोष्ट आहे, आता आम्हाला सांगून इथे तर आम्ही ट्रेड घेऊ शकणार नाही. तर जर समजा आपण इथे ट्रेड घेतला, बरोबर, आपल्याला असं समजूया की ओपन गॅप अप झालं आणि पुन्हा ही लेवल ब्रेक होतीये आणि तरी सुद्धा ह्या लोच्या खालीच मी ट्रेड घेणार असेल तर आपण चेक करूया रिस्क रिवॉर्ड रेशो कशा पद्धतीने आहे. रिस्क रिवॉर्ड रेशो इथे बघितला तर इथे 1:0.5 आहे, म्हणजे इथे रिस्क रिवॉर्ड रेशो तसा योग्य नाहीये, कारण आपल्याला स्टॉप लॉस इथेच ठेवावा लागणार आहे. पण जर आपल्याला हे दुसरं टार्गेट येत असेल तर मात्र काय होऊ शकतं, रिस्क रिवॉर्ड रेशो थोडासा बरोबर होऊ शकतो, 1:0.8, 0.9 असा, म्हणजे 1:1 आसपास येऊ शकतो. आणि तिसरं टार्गेट जर आलं तर मात्र रिस्क रिवॉर्ड रेशो जे आहे तो 1:1.25 असा येतोय. हा चांगला रिस्क रिवॉर्ड आहे. तर ह्या पद्धतीनं ज्यांना रिस्क रिवॉर्डची शंका असते तर त्यांच्यासाठी मी इथे सांगितलं, मी ज्या ठिकाणी ट्रेड घेतलेला आहे BTST चा तर त्या ठिकाणी मला रिस्क रिवॉर्ड रेशो खूप चांगला मिळणार आहे. जरी पहिलं टार्गेट जरी आलं असं आपण कन्सिडर केलं तरी 1:1.5 चा रिस्क रिवॉर्ड मिळणार आहे, तर त्यामुळे तो खूप चांगला रिवॉर्ड आहे, बरोबर. तर हे झालं रिस्क रिवॉर्ड रेशो विषयी, स्टॉप लॉस विषयी, ट्रेड कधी घ्यायचा त्याविषयी. म्हणजे हे मी माझं विश्लेषण सांगतोय, अशा पद्धतीनं तुम्हाला ट्रेड घ्या असा सल्ला देत नाहीये, ही गोष्ट तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. तुम्ही काय करू शकता, या विश्लेषणाचा वापर करून तुम्ही तुमचं विश्लेषण करू शकता आणि त्याच्या आधारावर तुम्ही तुमचा ट्रेड घ्यायचा नाही घ्यायचा, विश्लेषण करायचा हा तुमचा निर्णय आहे, मी काही तुम्हाला सल्ला द्यायला देत नाहीये. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घेतली पाहिजे. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते आणि निफ्टीचं मी इथे केलेलं विश्लेषण आहे. मागच्या आठवड्यात आपण काय केलं होतं, या सर्व लेवल ज्या मी तुम्हाला सांगितल्या होत्या तंतोतंत त्या लेवल्स आपल्याला मार्केटनं पाळलेल्या बघायला मिळाल्या आहेत. अर्थात कुठलीही सिस्टीम जी असते ही काही 100% गॅरंटेड नसते. मार्केटमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा, कधी ना कधी आपला स्टॉप लॉस वर जाऊन हिट होणार, बरोबर. आपल्याला आतापर्यंत मागच्या पूर्ण आठवड्यात झाला नाही याचा अर्थ इथून पुढे होणार नाही असं नाहीये, पण याची ॲक्युरसी, ही जी सिस्टीम आहे याची ॲक्युरसी थोडी जास्त आहे इतर कुठल्याही सिस्टीमपेक्षा आणि हे जे पहिलं टार्गेट आहे हे येण्याची शक्यता जास्त आहे. आता उद्या गॅप डाऊनच ओपन झालं मग काय करणार? गॅप डाऊन जर ओपन झालं तर तुम्हाला इथनं वर जाताना ट्रेड घ्यायचा नाहीये, बरोबर. बऱ्याच जणांचा तो एक गैरसमज झालाय आणि त्याविषयी मेसेज येत आहेत, सर इथून आपल्याला खाली आलं, गॅप डाऊन ओपन झालं, इथनं वर जाताना आता ही लेवल सुद्धा हा टार्गेट झोन आहे, हा रिव्हर्सल झोन नाहीये. कालच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं, जर गॅप डाऊन ओपन झालं आणि लगेच पहिल्या आपण असं म्हणूया की 15 मिनिटात अर्ध्या तासात जर किंमत ह्या रिव्हर्सल झोनमध्ये आली आणि जर पुन्हा रिव्हर्सल होताना दिसलं तर आपण थोडीशी जास्त रिस्क घेऊन, कारण ऑलरेडी एकदा टार्गेट आलेलं आहे तर त्यामुळे पुन्हा टार्गेट येईल याची खात्री कमी असते, कारण ऑलरेडी एकदा झालंय त्यानंतर पुन्हा टार्गेट यायची शक्यता कमी असते, पण तरी सुद्धा आपण थोडीशी रिस्क घेऊ शकतो. आणि मार्केट आता डाऊन मूव्हमध्ये आहे आणि डाऊन ट्रेंडच आपण कन्सिडर करून हे करतोय, तर त्यामुळे आपल्याला त्याची थोडीशी आपण रिस्क घेऊ शकतो. पण हे पहिल्या 15 मिनिटामध्ये, फार फार तर अर्ध्या तासामध्ये आलं तर, दुपारपर्यंत जाऊन आलं तर मग आपण त्याच्यामध्ये विचार करायचा नाही, मग आपल्यासाठी हा रिव्हर्सल झोन आता संपलेला आहे, हा टार्गेट झोन आता संपलेला आहे, नव्यानं लेवल तयार होतील. ज्या वेळेला आपण लाईव्ह सेशन करू त्यावेळेला मी तुम्हाला डायनॅमिकली मार्केट चालू असताना सुद्धा आपल्याला टार्गेट अचीव झाल्यानंतर मग नवीन लेवल कोणत्या तयार होतात तर ते सुद्धा मी तिथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मात्र आपले 25,000 सबस्क्रायबर होणं आवश्यक आहे. आता 30-40 काहीतरी सबस्क्रायबर राहिलेत, पटापट जर ते पूर्ण झाले तर आपण त्याच्या पुढच्या आठवड्यापासून हे चालू करू शकतो, लाईव्ह सेशन चालू करू शकतो. पुढच्या आठवड्यात आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे. पुढच्या आठवड्यात पेड कोर्सचे जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी लाईव्ह सेशन असणार आहे सकाळी 9 वाजल्यापासून. त्याचं जे वेळापत्रक असणार आहे ते मी तुम्हाला पेड कोर्सच्या ग्रुपवर देणार आहे. तर आता आपण पुढे जाऊया. हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीचं विश्लेषण करताना आपल्याला इथे मी इथे 3 टार्गेट थेअरीनुसार विश्लेषण करणार आहे. 3 टार्गेट थेअरीनुसार ओके सर्व लेवल लावून घेतलेत. वरच्या बाजूला 49,050 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला 48,800 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता या दोघांमध्ये आपण बघू शकता 250 पॉईंटचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपण इथे सेंटर लाईन काढलेली नाहीये. तर काय होऊ शकतं, आता इथे आपल्याला असं दिसतंय की इथे सुद्धा खाली येताना दिसतंय, 49,000च्या लेवलचा रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली येताना दिसते. ही खरोखरच खाली यायला लागली आणि 48,800 पर्यंत आपण पहिलं टार्गेट ठेवू शकतो. ती जर ब्रेक झाली तर आणखीन खाली आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. 48,700, 48,600, 48,500 अशी 3 टार्गेट्स आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. काही कारणामुळे जर गॅपअप ओपन झालं आणि 49,000च्या वरच ओपन झालं आणि वरच टिकायला लागलं, 49,050 ही लेवल सुद्धा ब्रेक झाली आणि त्याच्या वर टिकायला लागलं तर वर जात असताना मग 49,150, 49,250, 49,350 या 3 लेवल आपल्याला वरच्या भागात बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं 3 टार्गेट थेअरीनुसार केलेलं विश्लेषण. आता बँक निफ्टीमध्ये ज्या पद्धतीनं मी नव्यानं विश्लेषण करतोय तर त्याच्यामध्ये काय झालंय की आत्ता नो Trading झोनला आहे, म्हणजे आपल्याला आत्ता लगेच त्याच्यामध्ये नवीन लेवल मिळणार नाहीत. कदाचित काय होईल, सोमवारी मार्केट ओपन झाल्यानंतर आपल्याला नवीन लेवल मिळू शकतात. आत्ता बँक निफ्टीचा जो क्लोजिंग आपल्याला मिळालंय आणि हा चार्ट जो आपल्याला दिसतोय ह्याच्यानुसार काय आहे, ह्याच्यानुसार ज्या मी लेवल काढल्या त्या लेवल थोड्याशा आपल्याला एक स्पष्ट नाही आहेत की जेणेकरून मी काय करू शकतो, तुम्हाला निफ्टीमध्ये जितक्या विश्वासानं आणि जितक्या ह्यानं सांगू शकतो की ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त ॲक्युरसी मिळेल, तसं आपल्याला बँक निफ्टीमध्ये सांगता येण्यासारखं दिसत नाहीये. तर त्यामुळे मी आज काय करतोय, बँक निफ्टीचं नवीन पद्धतीनं विश्लेषण तुम्हाला सांगणार नाहीये. तर ही गोष्ट तुम्ही इथे लक्षात घेतली पाहिजे. तर हे झालं आपल्याला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशनला क्लिक करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ करून अपलोड करेन तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल आणि लगेच तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही महत्त्वाच्या सूचना आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत, या सूचना तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. मागच्या काही व्हिडिओमध्ये ही माहिती सांगितलेली आहे. परत जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हे वाचू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. आपल्याला 25,000 सबस्क्रायबर आता 30-40च काहीतरी राहिलेत सबस्क्रायबर पूर्ण व्हायचे, ते झाले की 25,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. ते झालं की आपण सर्वांसाठी लाईव्ह सेशन नियमित चालू करणार आहे. तर त्यासाठी 25,000 सबस्क्रायबर होण्यासाठी तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर पण करू शकता. तर हे झालं आजचं विश्लेषण. आता ह्याच ठिकाणी मी आपला निरोप घेतोय. धन्यवाद.